श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1668व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण तृतीया, सोमवार, दिनांक 18 नोव्हेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 160, दिनांक 15/5/1993. दिनांक 9/3/1993 रोजी पुणे येथील श्री सद्गुरू सत्संग मंडळांच्या 96व्या बैठकीस प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद याचा मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुणे सत्संग मंडळातर्फे दरवर्षी आशीर्वाद देण्यासाठी बोलावणं येतं. आतापर्यंत प्रत्येक वर्षी या मंडळाला मी आशीर्वाद दिलेला आहे आणि आजही देत आहे. सत्संग मंडळ जवळजवळ 8 वर्षे सातत्याने कार्यक्रम करत आहे याचा मला खूप आनंद होत आहे. मुंबई सत्संग मंडळामध्ये 157 सत्संग झाले आणि पुणे मंडळामध्ये 96 झाले. माझा असा आशीर्वाद आहे की आता किती झाले याला महत्त्व न देता आपल्याला हे अखंडपणे कसे करता येईल हे अत्यंत महत्त्वाचे आहे. सत्संग मंडळ हे जे काही आहे ही एक प्रकारची संस्थाच आहे. भगवंताचं सुद्धा असं सांगणं आहे की धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ह्या ज्या सत्संग मंडळ या संस्था आहेत या तुम्हा लोकांकडे मी चालवायला दिलेल्या आहेत. तुमचे पदाधिकारी नेमले आहेत, तुमचे कार्यकर्ते नेमलेले आहेत. त्यामध्ये सर्वांनी एकत्र यावे अशी सूचनाही केलेली आहे. ते करण्यामध्ये आपण ईश्वरी कार्यच करीत आहोत असा त्याचा अर्थ आहे. ईश्वरी कार्याचा महत्त्वाचा भाग कोणता असेल तर तो संस्था स्थापन करणं आणि संस्थेचं कार्य करीत राहणं. आपण हे केवळ भाविकतेने करीत आहोत किंवा आपल्या या नुसत्या श्रद्धा आहेत असा विचार न करता आपल्या गुरूंनी आपल्याला दिलेली आज्ञा आम्ही तंतोतंत पाळीत आहोत आणि याला ईश्वराचा पाठिंबाच आहे. ईश्वरी गुण असा असतो की तो नेहमी अनुभवावा लागतो. हा धर्म टिकवण्यासाठी, ही परंपरा टिकवण्यासाठी जसे त्यांनी दशावतार घेतले, हे दशावतारात सुद्धा दुष्टांचा नाश करून सज्जनांना रक्षण दिलेले आहे. आणखीन त्यांनी कुठले कुठले अवतार घेतले?
तर प्रामुख्याने विचार करण्यासारखी गोष्ट अशी की त्यांनी गुरु स्वरूपाचा अवतार घेतला. सांदीपनीच्या वेळेला भगवान श्रीकृष्णाचा अवतार, वशिष्ठांच्या वेळेला श्रीराम होते, किंवा अन्य पुरुषांचा जर विचार केला तर जे जे गुरु स्वरूपाचे लोक आले त्या सर्वांनी ईश्वराचं कार्य केलेलं आहे. जसं आपल्या काळामध्ये ज्ञानेश्वर होऊन गेले, तुकाराम होऊन गेले, अन्य अधिकारी असे संतही होऊन गेले आणि पुढच्या काळातही होतील, असं आश्वासन एकदा परमेश्वराने धर्मरक्षणासाठी दिल्यावर तो कुठल्या कुठल्या स्वरूपामध्ये कार्य करील हे आपण थोडं पडताळून पाहिलं पाहिजे. आता आपण जी काही सत्संग संस्था स्थापन केलेली आहे ही संस्था ज्ञानेश्वरांनी स्थापन केलेली होती. तुकारामांनी त्याला हातभार लावला, एकनाथांनी हातभार लावला, अन्य अवतारी पुरुषांनी त्याला हातभार लावला आणि हा वारकरी पंथ निर्माण करून एक प्रकारची वारकरी संस्था स्थापन झालेली आहे. आपण हे जे कार्य करीत आहोत ते कार्य अशा पद्धतीचं आहे की ईश्वराने दिलेली आज्ञा आपण पाळीत आहोत. तेव्हा बैठका 100 होतील, 500 पण होतील. तुम्हा लोकांना हे अधिक प्रमाणात कसे टिकवता येतं याची परीक्षा पाहण्यासाठी निर्माण केलेलं आहे की तुम्हाला काय काय करता येतं, करून दाखवता येतं, यासाठी तुम्ही किती जिद्द धरता आणि ती पूर्णतेला नेण्याचा अधिकाधिक कसा प्रयत्न करता हे पाहण्याचा माझा हेतू आहे. तसा विचार केला तर पुणे, मुंबई, ठाणे, नगर ह्या ज्या संस्था चाललेल्या आहेत खरोखरच उत्तम कार्य करत आहेत. अजूनही इतरत्र ज्या ठिकाणी सत्संग मंडळ आहेत पण ती जी मंडळं आहेत ती अजून कार्यरत झालेली नाहीत. एखाद्या वेळेला तुम्ही असं म्हणाल की आपणच स्थापन केलेल्या संस्था कार्यरत कशा झाल्या नाहीत, तर ह्या लोकांनी माझ्या पश्चातच मला सांगितलं की आम्ही ते मंडळ करणार आहोत, तुम्ही आशीर्वाद द्या. मी नुसते हात वरती केले. ह्या लोकांनी मला तिथं बोलवलं नाही, माझे आशीर्वाद घेतले नाही, त्यामुळे त्यांच्या कार्याची परिपूर्णता अजिबात दिसत नाही. तरी पण ह्या लोकांनाही आशीर्वाद दिलेले आहेत, आज ना उद्या ते फळाला येतील. परमेश्वराचे स्वरूप जर जाणायचे असेल, त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर सद्गुरूंच्या सानिध्याशिवाय तो येऊ शकत नाही. जसं फुलांचा सुगंध घ्यायचा असेल तर फुलंच असायला हवे, त्याशिवाय तो सुगंध येऊ शकणार नाही. निर्माण झालेले सुगंध असतात ते काही वेळ राहतात आणि मग नाहीसे होतात. तसं ह्या परमेश्वराचं लक्षण आहे. ह्यांनी ह्याच कालामध्ये अशा प्रकारची योजना करावी, तुम्हाला एकत्र आणावं, तुम्हाला कार्यकर्ते बनवावं, तुमच्याकडून ते कार्य करून घ्यावं, हे जवळजवळ आश्चर्यकारकच आहे.
ही परमेश्वराची जी शक्ती आहे ती आपण लोकांनी ह्यांच्या सानिध्याशिवाय ती अनुभवाला येण्याची शक्यता नाही. तेव्हा प्रत्येकाने सत्संग मंडळामध्ये सामील व्हावं, ते कार्य करावं आणि ते कार्य करताना आपण भक्तिभावाने गुरुपूजन करीत आहोत, भक्तिभावाने गुरुसेवा करीत आहोत अशी सातत्याने कल्पना करा. गुरु संतुष्ट जसजसे होत जातील त्यांच्या मनाला, चित्ताला जसजसा तुम्हा लोकांकडून आनंद मिळेल तसतसे तुमचे कल्याणही त्यात आहे. जसं दूध घेतलं म्हणजे मनुष्य आपोआप पुष्ट होतो आणि तुष्ट पण होतो, तसं गुरुसेवा करताना त्यांची कृपा आपल्यावर झाली असताना हा श्रेष्ठ प्रकारचा अनुभव येतो. तुम्ही आता इथे बसलेली जेवढी लोकं आहात तुमच्या सर्वांच्या पाठीमागे अनुभव आहे. तुम्ही असं कोणी म्हणू शकणार नाही की आमच्या पाठीमागे अनुभव नाही. केवळ श्रद्धेने आम्ही येत आहोत. हा संशय जर धरला तर अनुभव येण्याची शक्यता नाही. आपला हा महाराष्ट्र तरी अशा पद्धतीचा आहे की इथे संतांची बरीच मोठी मालिका आहे आणि हे जे संत होऊन गेले हे आजही अनुभवाला येण्यासारखे आहे. हे शरीराने जरी अंतर्धान पावलेले असले तरी त्यांची शक्ती कायम वास करीत असते आणि ह्या शक्तीतूनच मग साधू पुरुषांचा जन्म होतो. त्यांच्या इच्छा ज्या अपुऱ्या राहतात त्या अपुऱ्या इच्छांचा काय परिणाम होतो? महापुरुषांचा जन्म आणि महापुरुषांचे जन्म झाले की त्यांच्या कार्याचा पुढचा भाग ते आचरणात आणायला सुरुवात करतात. अशी ही मोठी परंपरा आहे. ही शिवापासून सुरू झालेली आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.